बालवाडी मदतनीस आणि शिक्षकांचा, बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांचा, बालवाडी शिक्षिका मदतनीसांचा,
हा सगळ्यांना हात वर ठेवा.
हमारी मांगे.
हात एकदा सगळ्यांना हात वर ठेवा, सगळ्यांना हात वर ठेवा. हो, हात फक्त वर जरा असं, बस बस बस, हो बस, हो हात फक्त जरा असा. अहो.
आमच्या मागण्या, प्रथम आम्ही आमच्या मागण्या सांगितल्याप्रमाणे आता अठ्ठावन्न वर्षामध्ये जर आम्हाला रिटायर्ड करताय तर अठ्ठावन्न वर्षामध्ये रिटायर्ड करताय तर आम्हाला कुठेतरी पेन्शन आणि आमची सर्व्हिस, जर आम्ही एकोणनव्वद नव्वद सालापासून लागलो आहे, त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालापासून लागलो आहे, त्या सालापासून जर देता येत नसेल तर महानगरपालिकेने आम्हाला दोन हजार सातपासून मानधन द्यायला सुरुवात केली. त्या हिशोबाप्रमाणे जर अठ्ठावन्न वर्षाप्रमाणे आम्हाला जी काही सर्व्हिस होईल ती सर्व्हिस द्यावी. आमच्या विद्यार्थ्यांना तर साहित्य वगैरे सगळं ते मिळतच आहे, त्याच्याबद्दल नो डाऊट. आता बरेचसे प्रकारे आम्हाला बोनसही मिळायला चालू केलेला आहे, पण ह्या ज्या तुटपुंज्या छोट्या छोट्या केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये वाढ करावी, दर वर्षाच्या वर्षाला वाढ व्हावी. आम्ही म्हणत नाही की तुम्ही परमनंट करा, तुमचा जो जेव्हा कधी करता येईल तेव्हा परमनंट करा, परंतु आणि एक मुळात पहिल्या गोष्ट आहे की संस्था आम्हाला नको. ज्या ज्या संस्था ठेवलेल्या त्या संस्था नको, कारण संस्थाने आम्हाला अपॉइंट पहिल्यापासून केलेलं नाही आहे. सी डी ओ प्रकल्प बालवाड्या आहेत आणि हे सी डी ओ महानगरपालिकेचे आहेत, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनीच आमच्याकडे विचार करून त्याप्रमाणे आम्हाला करावं. आणि डायरेक्टली जो काही आमचा मानधन तुम्ही देताय तो आम्हाला आमच्या खात्याप्रमाणे द्या. सी एच व्ही म्हणजे आरोग्य सेविकेंना देता त्याप्रमाणे, अंगणवाडींना देता त्याप्रमाणे आम्हाला मिळायला पाहिजे. हीच आमच्या आणि सिक्स्टी फाय पासष्ट वर्षापर्यंत जर अठ्ठावन्नमध्ये देत नाही आणि तुम्ही पुढच्या सर्व्हिस बिर्व्हिस काही देत नाही आहेत तर पासष्ट वर्षापर्यंत आम्हाला काम करण्याची मुभा द्यावी, हे वर लेटर आहे आमचं.
आत्ता किती मानधन मिळतं आणि तुम्हाला किती अपेक्षित आहे? तुम्ही कितीची मागणी करताय?
आम्ही पंचवीस हजाराची मागणी करतो शिक्षकाला, आता आम्हाला आठ हजार मिळतंय आणि पाच पाच हजार आपल्या मदतनीसांना मिळतंय, मदतनीसांना पाच हजार आणि आम्हाला आठ हजार, मग त्या आम्हाला पंचवीस हजार तरी शिक्षकांना पाहिजे आणि मदतनीसांना दहा हजार पंधरा हजार, म्हणजे जे सो आमच्यापेक्षा थोडंसं कमी.
आत्ता किती मिळतं तुम्हाला?
एक टक्का.
यापूर्वी या सर्व मागण्या घेऊन तुम्ही पालिका प्रशासनाकडे गेला होतात का? त्यांचं काय उत्तर आलं? त्याच्या पुढे तुम्ही संबंधित मंत्र्याकडे गेला होतात का? त्यांचं काय उत्तर आलं? थोडक्यात
बघा, आम्ही सर्व सर्वीकडे गेलोय. या बोलतील, बोला, या बोला, थोडंसं इकडे कर, बोल थोडं पटपट पटपट बोल,
मी सर्व डिपार्टमेंटकडे गेली होती आणि ते त्याचे डिस्पॅच लेटरसुद्धा माझ्याकडे आहेत.
पटापट पटापट बोल.
मी त्याच आशेवरती ठाम होती की सरकार काहीतरी आमच्यासाठी करेल, पण अजून काय उत्तर आलं नाही. पण ते ज नक्की करतील याचं मला कॉन्फिडन्स आहे, कारण मी तिथपर्यंत पोचणार आहे.
आम्ही पोचतोच आहे.
हां, पोचतो आहे. कोणी आम्हाला नाही पोचवलं ना तर आम्ही त्यांच्या घरपर्यंत जाणार, एवढं नक्की.
एकूण किती एकूण किती शिक्षक आहेत अ, तुमच्यासोबत?
एकूण तसं बघायला गेलं तर आमच्या बी एम सीच्या नऊशे बालवाड्या आहेत आणि असिस्टंट म्हणजे असिस्टंट आणि टीचर धरून अठराशे झाले, बरोबर आहे.
अठरा.
तर ते एवढ्या आमच्या बालवाड्या आहेत आणि त्यातल्या <clears throat> तसं बघायला तर चोवीस वॉर्ड आमचे आहेत, पण चोवीस वॉर्डमधले ज्या टीचर आहेत त्या बहुतेक टीचर घाबरतात, ते गपचूप हे अन्याय सहन सहन करतात. पण ज्यांना सहन नाही झाले त्या टीचर इथे आता आज उपस्थित राहिलेल्या आहेत आणि त्याच टीचरचा आम्ही मागणं पुढे सरकारकडे नेणार आणि त्यांचा राहिलेला पगार त्यांना मिळवून द्यायचं सरकारला विनंती करणार, त्यांना कामावर जॉईन करा, एवढंच आमचा उद्देश आहे.
आणि त्यांना कामावर आज.
आणि वय वर्ष सिक्स्टी फाय करावा, आम्हाला ग्रॅज्युएटी मिळावी, बस.